अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीत दहशतीचा मुद्दा गाजवला जातो. ते म्हणतात की अकलूजमध्ये दहशत आहे, ती मोडीत काढण्यासाठी इथं भाजपची सत्ता पाहिजे. कसली दहशत आहे मोहिते पाटलांची?
दहशत वगैरे काय नाही आहे सर. काय माहिती आहे का, बोलायला टॉपिकच नाही त्यांच्याकडे.
हां
कारण हॉस्पिटल
नाही, पहिले पहिले उदाहरण आहेत ना. आता जे काय विरोधक आहेत पूर्वीचे, त्यांनी दादा तांबोची हत्या केली, असं झालं तसं झालं, दमदाटी केली, गावातली काय लोक पळून गेली ह्यांच्या दहशतीमुळे, असं ते आरोप करतात. ते आरोप कसं खोडून काढणार?
ते आरोप सिद्ध झालेत का कोर्टामध्ये?
कोर्टामध्ये केसेस चालू आहेत,
पण सिद्ध झालेत का?
मग ते दहशतीचाच मुद्दा काढतात सारखे.
नाही. त्या गोष्टीवरती जजमेंट देणार आम्ही कोण येतो सर? त्याच्यासाठी कोर्ट आहे, जजेस आहेत, वकील आहे.
हां हां, म्हणजे दहशत नाही, कुणाची दहशत आहे?
दहशत नाही आहेच मुळात. इथं दहशत अकलूजमध्ये दहशत कोणीच करू शकत नाही आहे. अकलूज आहे ना सुख समृद्धीनं नांदणारं गाव आहे अकलूज म्हणजे.
हम्म. हम्म.
आणि विषय काय माहिती आहे का सर, इथे आज जे हे टॉपिक निघतात अकलूजमध्ये दहशत आहे, सगळ्यांना दडपणशाही आहे, हां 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 दहशतमुक्त अकलूज वगैरे काय असं काय नाही आहे.
हम्म. त्यांची टॅगलाईन आहे दहशतमुक्त अकलूज.
सगळ्या अजेंडा चालवतात ते.
नेमकी दहशत कोणाची आहे?
तुम्हाला सांगतो ना सर, विषय काय माहिती आहे का, विषय इथं अकलूजमध्ये हॉस्पिटल भरपूर आहेत, शिक्षण संस्था आहेत, ते पण मोहिते पाटलांचे आहेत, हॉस्पिटल पण आहेत, ते पण त्यांच्याच ह्याने चालतात.
हां. हम्म.
तर मला सांगा, अकलूजमध्ये ह्यांना टीका करण्यासाठी दुसरा पॉईंट काय?
हम्म.
जे दोन नंबरचे धंदे वगैरे चालवतात त्यांना हे लोक अडवतात, मोहिते पाटील लोक. मग हे खुपतं ना त्या दोन लोकांना, दोन नंबरच्या लोकांना हे खुपतं. मग हे खुपल्यानंतर ते जाणार कुठं? आता नागड्यापाशी उघडं गेल्यावर काय होणार? रातभर थंडीनं मरणारच आहे. तीच बॉम्ब होणार आहे ह्या ह्याला ह्या इलेक्शनला.
हम्म.
नागड्यापाशी उघडं गेल्यावर काय होणार आहे? त्याची तीच गत होणार आहे. अकलूजची जनता सर अंगाची हुशार आहे.
हम्म.
म्हणजे आमच्या मातीत कसं आहे माहिती आहे सर, आमच्या मातीतली माणसं अशी आहेत, अकलूजच्या मातीतली, ह्यांना आहे ना असं कुणी ज्ञान पागळलेलं चालणार नाही.
हम्म.
कारण की आम्हाला माहिती आहे परिस्थिती काय आहे आणि त्याच्यातून कसं निघायचं आहे, कुणाला डोक्यावर घ्यायचं आहे आणि कुणाला तुडवायचं आहे, हे अकलूजकरांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळं कुणी कितीही अजेंडा चालवले, कितीही पर्पज मोठे केले आणि कितीही मोठे मोठे आका आणून इथं मिटिंगा केल्या, हेलिकॉप्टर येऊ दे, रणगाडे येऊ दे किंवा काही येऊ दे, अकलूजचा झेंडा मोहिते पाटलांचा ते राहणार, हा शेवटपर्यंत राहणार. अकलूजचा नागरिक कुणाच्या बापाला घाबरत नाही ना, अकलूजची जनता घाबरत नाही ना, मोहिते पाटील कुणाच्या बापाला घाबरत नाही.
अकलूजमधले बरेच लोक आता भाजपमध्ये गेलेले आहेत. सुजय माने पाटील, पुन्हा बाकीचे काय दोन नंबर करणारे आहेत, आणि त्यात परत प्रकाश पाटील, ते इथले अकलूजचे नाहीत, त्याच्यामुळे काय फरक पडणार नाहीत. पण आउट गोईंग बऱ्यापैकी चालू आहे. मोहिते पाटलापासून बरेच लोक भाजपमध्ये गेलेले आहेत.
आता सर तुमच्याच प्रश्नात तुमचं उत्तर आहे.
मतात परिवर्तन होईल असं वाटत नाही का? हां हां
तुम्हीच म्हणताय दोन नंबरवाले गेलेले आहेत, तर मग आता तुम्हीच विचार करा, ज्यांना गरज आहे दोन नंबरवाल्यांना, ज्यांना खरंच गरज आहे की ते जे चुकीचे कामं करतात त्या गोष्टीला प्रोटेक्ट करणाऱ्या आकाची गरज आहे.
हां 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 हम्म.
मग ते कुठे जाणार आहेत?
ते म्हणतात पूर्वी यांच्याकडे पण दोन नंबरवाले होते.
आता कसं सर, हे असं कसं आहे? पूर्वी ह्यांच्याकडे होते, मग ज्यावेळेस तुम्ही ह्यांच्याकडे जर पूर्वी दोन नंबरवाले होते तर मग तुम्ही ह्यांच्याकडे आमदारकी मागायला कशाला आला?
मग आता
तुम्ही एवढे दुधल्या तांदळाच्या आहात तर तुम्ही कशाला आला मग यांच्याकडे? तुम्ही कशाला आमदारकी मागितली? स्वार्थ भागला काय तुमचा? हा काय रावसाहेब, येताय आमच्या गावात राहताय, आमचं खाताय आणि मिठाला खाऊन मिठाला जागत नाही तर नाही, पण उलट आमच्यावरच उडताय तुम्ही म्हणल्यानंतर ही चुकीच आहे ना साहेब. कसं आहे आकलूची
आता जयकुमार गोरे आणि रामभाऊ सातपुते यांनी विडाच उचलला आहे. मोहिते पाटलांचं पूर्ण अस्तित्व संपुष्टात आणायचं.
ठेवा म्हणा खाली, काय कामाचं नाही ते.
कारण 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 त्यांनी रामभाऊ सातपुते संग्रामनगरला आता बांधकाम काढले त्यांनी. संग्रामनगरला राहायला येणार आहेत आपल्या गावात शेजारी.
अहो सर, कोणी कुठूनही जरी येऊन राहिला नाही तर आपल्याला फरक पडत नाही. आपल्या गावाची संस्कृती अशी आहे, जो पण येईल त्याला welcome आहे. येणाऱ्याला आपण कधी अडवलं नाही. या आमच्या गावात राहावा, आम्ही कधी कुणाला अडवणार नाही किंवा काहीही करणार नाही. फक्त कसं आहे माहिती आहे का, आमच्या जनतेला त्रास झाल्यानंतर आमची जनता कशाला गप बसणार आहे साहेब? आणि आमची जनता आमच्या अकलूजच्या माणसांना सांगायची गरज नाही आहे. मुळात हे सोशली जे वॉर चालू आहेत ना, ह्या सुद्धा गोष्टींची गरज नाही हो. अहो आमच्या तुम्ही गल्लीतल्या बारक्या लेकराला जरी विचारलं तर ए पोरा गुलाल कुणाचा आहे?
लोक आम्हाला विकास करायचा आहे, दहशतमुक्त करायचा आहे. अकोल्याचा सत्तर वर्षात विकास झाला नाही, अकोल्याचा आम्हाला विकास करायची संधी द्या. महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे, अकलूजमध्ये जर नगर परिषदेवर भाजपची सत्ता आली तर निधी आणायला आम्हाला सोपं होईल, असं वेगवेगळे मुद्दे हे करते ते.
हा मी तुम्हाला सांगतो सर, तुम्ही आता हे इंटरव्ह्यू झाला तुमचा, माझ्यासोबत गाडीवर बसा तुम्ही, मी तुम्हाला अकलूजचा राऊंड मारून येतो. आणि मला फक्त सांगा इथं कुठं कोणत्या गोष्टीची कमी आहे. तुम्ही फक्त अकलूजमध्ये ही ही गोष्ट कमी आहे तेवढी मला फक्त सांगा, आणि ह्या गोष्टीची कमी तुम्हाला भासणार नाही. कारण की कसं झालंय माहिती आहे का, ती लोक इथं आमदारकीसाठी यायच्या अगोदरपासून अकलूज विकसित आहे हो. अजून काय विकसित करणार आहे तुम्ही अकलूजला? आमच्याकडे मोठं मार्केट आहे आणि ते मोठं मार्केट आहे, मोठे हॉस्पिटल आहेत, अजून जे डेली युजेसला जे माणसांना गोष्टी लागतात ते आहेत, सर्व गोष्टी आहेत. आमची पोरं इथं काम करतात, आम्हाला तर कुठल्या गोष्टीची कमी वाटत नाही.
वैयक्तिक खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जाते, त्याच्या मागचं कारण काय असावं?
खासदार आहेत ना ते, त्यांचं पाय वाढावंच लागणार ना. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही मोठ्या माणसाचं पाय वडल्याशिवाय तुमचं नाव होणार नाही. तुम्ही नाव करण्यासाठी तुम्ही अवतार करणार की हो, तुम्हाला नाव करायचं ना आता. तर ती साम दाम दंड भेद तुम्ही सगळं वापरून झाल्यानंतर ज्यावेळेस माणसाला असं वाटतं की बाबा आता ह्याच्याकडून ह्याचं काही आपण वाकड करू शकत नाही, त्यावेळेस मग ही बदनामी करण्याची असली चाळे चालू होतात.
तुम्हाला काय म्हणायचं अकलूजच्या विकासाबद्दल?
विकास तर भरपूर झालेला आहे, तरी पण सांगायचं म्हटलं तर आता तुम्ही सांगा मला, रणजित सिंह मोहिते पाटलांनी दीडशे कोटीचा निधी आणले रस्त्यासाठी.
ते म्हणतात आम्हीच दिला निधी, त्यांचा काय विषय आहे?
कसं दिला तुम्ही सांगा ना, तुम्ही कसं दिला? कसं काय नाही का ना, भाजपमध्ये रणजितदादा नव्हते का?
सरकार भाजपचा आहे, आम्ही निधी दिला. हां हां.
मग त्यांनी दीडशे कोटीचं आणले आणि ड्रेनेज लाईनसाठी अडीचशे कोटी मंजूर करून आणले. मग अजून विकास म्हणजे काय विकास पाहिजे त्यांना? तुम्ही काय विकास केले तुम्ही दाखवून द्या ना, विकास काय केले. बरं केले तर कुठे केले? आम्ही तुम्हाला जेव्हा आमदार निवडून दिलं तेव्हाच तुम्ही काय तर केलं ना विकास. मग उगाच तुम्ही काय विमानाचा विकास केले विकास केले. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्ही विचारता ही प्रश्न की चुकीचे विचारताय.
हम्म.
आता मी तुमच्या घरात आलो, हे घर कोणाचं तुम्हाला बोललो, तुम्ही त्या घरात आहे, तुम्ही या घरात राहायचं नाही, असं चालतंय का?
हम्म.
हे अकलूज जी आहे ना, हे सगळं सर्व मोहिते पाटलांचंच परिवार आहे.
हम्म.
त्यामुळे इथं कुणी जरी आलं आणि काय जरी झालं, फक्त गुलाल मोहिते पाटलाचाच उडणार.
म्हणजे विधानसभा, लोकसभा, बाकीच्या निवडणुका ते काय लोक ॲक्सेप्ट करतील, पण गावची निवडणूक म्हणल्या मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही.
हे परिवारच त्यांचा आहे. तुम्हाला मी आता बोललो की बाबा हे अकलूज गाव पूर्ण जे आहे ना, जे मोहिते पाटलाचा एकच वादा आणि विजय दादा.
हम्म. स्थानिक एवढं विरोधात का गेली तिथली लोक काय?
विरोधात गेले हे त्यांचा प्रश्न आहे. आता का गेले? आता हे चार पैसे तुम्हाला द्यायला लागले, मग माणूस विरोध करणारच की.
हम्म.
पैसे वाटायला लागले, ह्यांचा जोर काय, ताकद काय? फक्त पैसा. पैसा म्हणून ओढून घ्यायचं, पण काय अर्थ नाही ना त्याला. तुम्ही पैसे किती दिवस खाचाल?
भाजपची सीट किती येतील?
सव्वीस पैकी भाजपची एक सुद्धा येणार नाही. सव्वीस पैकी झिरो राहणार, झिरो. मोहिते पाटलाचे येणार सव्वीस आणि अध्यक्ष पण मोहिते पाटलाच.
दहशत कोणाच्या अकलूजमध्ये?
दहशत कसं म्हणतात? दहशत मानत नाहीत. हे मोहिते पाटील जे आहे ना घरदार, सगळं सुसंस्कृत आहे. सगळे मायाने सगळ्यांना, कुणाची काय अडचण असू द्या, दवाखाना असो किंवा का वैयक्तिक तुम्ही कुठले प्रश्न घेऊन जावा त्यांच्यापाशी, सगळे सॉल्व्ह होतात. असं तुम्ही दहशत बोलूच नका.
भाजपकडून प्रचार केला जातोय की अकलूजला दहशतमुक्त करण्यासाठी आम्हाला सत्ता पाहिजे. नेमकी दहशत कोणाची आहे अकलूजमध्ये?
मुळात दहशत भाजपचीच आहे, कारण सत्ता प्रशासन त्यांच्या ताब्यात आहे, पोलीस प्रशासन त्यांच्या ताब्यात आहे.
हम्म.
अकलूजमध्ये मोहिते पाटलांची दहशत नाही.
हम्म.
अकलूजमध्ये संस्था आहेत, त्या संस्थेचे कर्मचारीचे वर्षानुवर्ष इथं राहतात, त्यांना विचारा.
तुम्हाला त्यांची दहशत कशावरून वाटते?
दोन तीन विषय असं आलेत की मुळातच वाटतात बाजार थरावर की एक जणानं कांटाळ दिली, ज्याला कांटाळ दिली ते भाजपचा होता, तर त्याच्यावर एक कांटाळ दिली म्हणून तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला, नुसते कांटाळ दिले म्हणून.
हम्म, हम्म.
मग इथे भाजपची दहशतच आहे की.
हम्म. हम्म. आणखी काय प्रकरण?
आणि ते पाणीचा हे प्र प्रवेश केला, त्यांच्यावर बी कारवाई करण्याचे करण्यात आली. प्रवेश केला की त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
दहशतमुक्त कशाला करायला पाहिजे मग, भाजपला का अकलूजला?
भाजपला दहशतमुक्त करायला पाहिजे, भाजपला अकलूजमध्ये येऊ द्यायचं नाही.
म्हणजे स्थानिक म्हणून मोहिते पाटलाच्या पाठीशी उभा राहणार.
शंभर टक्के,
त्यांनी किती जर ताकद लावली तर अकलूज हलणार नाही.
हां शंभर टक्के.
हा
कारण त्यांनी गावाचा विकास केला आहे.
विकास तर केला नाही म्हणते ते.
कोण म्हणतं केला नाही?
आता भाजपचा प्रचार चालू आहे की सोशल मीडियावर.
त्यांनी
मोहिते पाटलांनी विकास केला नाही, मोहिते पाटलांनी अकलूजला दहशतीत ठेवले. दहशतमुक्त करण्यासाठी भाजपला निवडून द्या, भाजपचा भाजपचा सत्ता आला पाहिजे. विकास जर करायचा असेल तर महाराष्ट्रात सत्ता आहे तशी हिथं पाहिजे अकलूजमध्ये, म्हणजे आम्हाला जास्तीत जास्त निधी आणता येईल असे म्हणते ते. त्याबद्दल काय मत आहे?
दहशत तर राम सातपुतेच्या आहे अकलूजमध्ये.
हम्म.
त्यांना येतंय गांजा, गाड्या धरल्या की सोडतंय लगेच.
हां.
गाड्या पोलिसांच्या, पोलीस त्यांचं आहे अकलूजमध्ये.
हम्म.
पोलिसांना पोलिसांना सांगतंय ती गाड्या धरा ह्यांची, पाटलांच्या पोरांच्या.
हम्म. म्हणजे मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जाते.
हां, केलं जातंय त्यांनी.
हम्म.
कुठं गावात फिरायला लागलं, गोळक्यान बसले की ती पोलीस पाठवते डायरेक्ट, हाणतंय पोलीस.
हम्म. म्हणजे पोलीस प्रशासनाचा गैरवापर राम सातपुते करतायत.
हां, पोलीस काय करते ती, माणूस एकटं चाललं तरी गाडी धरते ती.
हम्म.
पाटील,
मोहिते पाटील येणार.
मोहिते पाटील सव्वीस अधिक सत्तावीस.
सूर हा मोहिते पाटलांचा का?
मोहिते पाटलाचा सूर सगळीकडून का?
काम आहे त्यांची, त्यांचं काय, बाकीच्यांचं काय मला सांगा हे.
बाकीचे म्हणतात आम्हाला एक संधी द्या, आम्ही आमदार असताना प पश्चिम भागाचा विकास केला आहे.
अहो संधी ती स्वतःचा विकास करायला लागल्यात, भारी भारी मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन फिरायला लागल्या, स्वतःचा मोठा विकास झालाय भरपूर ना, असा आहे.
हां.
पाटलांचा विकास काय, संस्था त्यांची पाटलांच्या कारखाने त्यांच्याकडं अकलूज मला सगळ्या त्यांची काम आहेत, कामं लावलेली त्यांनी.
बाळदादाला टार्गेट केलं जाते सुमित्रा पतसंस्थेच्या ह्याच्यातनं, भयांना वाल्मिक कराड म्हणलं जाते मधली जुनी प्रकरणं काढून, आणि त्याच्यामुळे ह्या दहशतीतून मोहिते मोहिते पाटलांच्या ह्या दहशतीतून अकलूजकरांना मुक्त करायचा म्हणते.
काय नाही ते त्यांना मोठं व्हायचं म्हणून त्यांना मोठं व्हायचं म्हणून ते काय पण काढला गेलं, जे पुरावाकडे सत्य झालं नाही ते काढला गेले बाहेर ते. त्यांना दहशत कशी आहे सांगू, त्यांना खरं दहशत आहे मोहिते पाटलांची. त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे ना तो, जे आहे ते एक्स वाय झेड व्यक्ती आहे, ते आमदारकीला पडलेले, खासदारकीला पडलेले. आता नगर परिषदेवर पडल्यावर त्याला आता बोरा बसता बिंडून जायला लागणार ना, गुंडून मागे आपल्या बीडला गाठात लागणार आहे, टोळीबरोबर त्याला जायला लागणार आहे. त्यामुळे त्याला भीती वाटलेली, त्यामुळे त्याचा प्रश्न असं चुकीचं व्हायला असं झालं ना.
तर अकलूजमधील काही कार्यकर्त्यातून आणि युवकांमधून मोहिते पाटलांची दहशत नसून भाजपाची दहशत आहे दहशत आहे असं बोललं जाते. त्याची त्यांनी कारणंही दिलेली आहेत. पहिलं कारण प्रकाश पाटील यांचा भाजप प्रवेश, बाबाराजे देशमुख यांचा भाजप प्रवेश का आणि कशामुळे झाला, आणि पोलीस प्रशासनाचा ते कशा पद्धतीने गैरवापर करतायत आणि मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने टार्गेट करतायत हे त्यांनी सांगितले. त्यामुळे अकलूजमध्ये काहीही झाले तरी मोहिते पाटलांचीच सत्ता येणार आणि मोहिते पाटलांच्या गादीला कोणीही हलवू शकणार नाही असा सूर कार्यकर्त्यातून युवकांमधून निघत आहे.